नमस्कार. राज्यातील 29 महानगरपालिकांची निवडणूक पार पडली, त्यानंतर निकालही पार पडला आणि काल मंत्रालयामध्ये या 29 महानगरपालिकांच्या महापौर पदाचं आरक्षणाची सोडत ही पार पडली. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला नक्की कोणत्या प्रवर्गासाठी आरक्षण पडतं याकडे सगळ्यांचा डोळा होता आणि हे जे पद आहे महापौर पद सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचं हे खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित झालेलं आहे आणि त्यामुळं आता अनेक जे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांच्यामध्ये रस्सीखेच चालू आहे. या खुल्या प्रवर्गातील जे नगरसेवक आहेत त्यामध्ये धीरज सूर्यवंशी आहेत, त्याच्यानंतर स्वातीताई शिंदे आहेत, लक्ष्मण नवलाई आहेत, शिवाय इतरही अनेक जणांचा यामध्ये समावेश आहे, धीरज सूर्यवंशी आहेत. या सगळ्यांमध्ये आता रस्सीखेच चालू आहे. नक्की महापौर पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडते हे पाहणं सध्या गरजेचं ठरणार आहे. परंतु एकीकडे पाहायला गेलं तर या महानगरपालिका निवडणुकीच्या निकालामध्ये 39 जागांवर भाजपाचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि 2 जागा ज्या आहेत त्या शिवसेनेचे उमेदवार निवडून आले आहेत. 18 जागांवर काँग्रेसने बाजी मारलेली आहे तर 16 जागांवर राष्ट्रवादी अजित पवार गटानं ही निवडणूक जिंकलेली आहे. परंतु भाजपाचे नेते, ज्येष्ठ नेते आणि सांगली जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत चंद्रकांत पाटील यांनी मात्र असं म्हटलेलं आहे की शिवसेनेच्या ज्या 2 जागा आहेत त्या 2 जागा आम्ही आमच्याकडे घेणार आहोत आणि त्यांच्या सहयोगानं आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये बहुमत असेल किंवा सत्ता स्थापन करण्याचं काम असेल ते आम्ही करणार आहोत. परंतु कालच राज्याचे पर्यटन मंत्री तथा शिवसेनेचे नेते शंभूराजे देसाई यांनी सांगलीमध्ये प्रेस घेतलेली होती आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अजूनही भाजपाबरोबर जायचं की नाही, भाजपाला समर्थन द्यायचं की नाही किंवा भाजपा आणि आम्ही दोघे मिळून युती करायची की नाही यावर ठाम असा निर्णय झालेला नाही. कारण राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे प्रमुख नेते असणारे एकनाथ शिंदे हे जो निर्णय घेतील, हे सांगतील त्याचप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ अशा तऱ्हेची भूमिका शंभूराजे देसाई यांनी काल मांडलेली आहे. त्यामुळं जरी पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणत असतील की आम्ही शिवसेनेला बरोबर घेऊ, शिवसेनेचा आम्हाला पाठिंबा आहे, पण तरीही त्यांच्या या म्हणण्यामध्ये आता शंभूराजे देसाई यांनी काही तथ्य ठेवलेलं नाही. कारण अजूनही त्यांनी आपला एक्का आपल्या हातामध्ये ठेवलेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये 26 तारखेला या निमित्तानं सांगलीमध्ये अनेक घडामोडी घडण्याची शक्यता आहे. इथून पुढच्या 2-4 दिवसांमध्ये अनेक राजकीय घडामोडी घडण्याच्या शक्यता आहेत. 26 तारखेला भाजपाचे जे नवनिर्वाचित जे निवडून आलेले नगरसेवक आहेत, त्याच्याशिवाय जे राज्याचे पदाधिकारी आहेत, सांगली जिल्ह्याचे प्रमुख असतील, मुख्य जिल्हाध्यक्ष असतील, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष असतील आणि इथले आमदार असतील, या सगळ्यांना घेऊन या ठिकाणी एक बैठक 26 जानेवारी रोजी पार पडणार आहे आणि त्या दिवशी मात्र या महापौर निवडीच्या संदर्भामध्ये मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. कारण आता प्रत्येक पक्षच आपापल्या परीनं या ठिकाणी आपला उमेदवार, आपला सदस्य कसा या ठिकाणी या खुर्चीवर बसेल या अनुषंगानं आपापली मोर्चेबांधणी करायला सुरुवात केलेली आहे. त्या अनुषंगानं बघायला गेलं तर राष्ट्रवादी अजित पवार गटानं ज्या 16 जागांवर या ठिकाणी विजय मिळवला आहे तेही या ठिकाणी दावेदार ठरतायत. कारण स्थायी समिती सभापती जे आहे पद आहे त्या पदाच्या साठी त्यांनीही आपली उमेदवारी किंवा आपला दावा सांगायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांचे 16 सदस्य असल्यामुळं त्यांना हे शक्य होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु हे संबंध जी घडामोडी पाहता काँग्रेसनंही 18 जागा मिळवलेल्या आहेत, 18 जागांवर विजय मिळवला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या 3 जागा आलेल्या आहेत आणि हे सगळ्यांनी मिळून जर ठरवलं तर त्यांच्यामध्ये पुन्हा महायुती की महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून नक्की महापौर कोणाचा होईल, उपमहापौर कसा होईल या संदर्भामध्ये अनेक घडामोडी इथून पुढच्या काळामध्ये घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.